आम्ही अग्निस्वरूपाला प्राप्त झाल्यासारखे आहोत. आणि त्या अनुषंगाने आता पाप आणि पुण्याचं जर चिंतन केलं तर मला आम्हाला लागत नाही. या अवस्थेचं चिंतन पाहत असताना तुकोबारायांना याच्यातून दर्शवायचं आहे की बाबा भगवंताचं जर स्मरण आपण जर केला तो कोणत्याही भावनेनं करा, पण त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, देवाचं चिंतन करत असताना भागवतामध्ये फार सुंदर प्रसंग सांगितलेला आहे. ज्यावेळेस अजामिळाचं चिंतन आपण पाहता, त्या अजामिळानं देवाचं नाव घ्यावं म्हणून घेतला होता का आलं म्हणून घेतला होता? कसं घेतला होता? घ्यावं म्हणून महाराज काही अट्टहास केला नव्हता. आता आलं म्हणून महाराज मुलाचं नाव नारायण ठेवला म्हणून घेतला. तसं भागवत बोलतं, सांकेत्यम पारिहासम वा स्तोभम न मेलन हे वा वैकुंठ नाम गणम अशेष हरणम विधो. मनुष्यानं थट्टेत जरी देवाचं नाव घेतलं तर कल्याण होतं, चेष्टेनं जरी देवाचं नाव घेतलं तर कल्याण होतं, आणि निंदा करत करत जरी देवाचं नाव घेतलं तर कल्याण होतं. हे वाईटाचं म्हणजे हे अवगुणाचं चिंतन सांगित आहे. आणि जर आवडीनं जर देवाचं नाव घेतलं तरी कल्याणच होतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
त्याला रागानं जरी शिवा दिलं तरी कल्याणच झालं की नाही? पहा, अरे अरे विठ्या मुळ मायेच्या कारट्या, तुझी रांडरडकी झाली, जन्म सावित्री तुला झाली, तुझे गेले मडे मुळा पाहुनी काढ रडे.
तुला तुला
अरे उभे राहून अंगणे शिवा देते दासी जनी. शिवा दिली की देवाला देवाची पूजा केली होत नाही, परंतु त्यातला भाव असणारा भगवंताजवळ प्राप्त झाला की जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. उग महाराज आपला भावच देवाजवळ जायला गेला, एवढा भाव आपल्याला आला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
काय बोलायचं ते कळालं असेल सुद्धा महाराजाला की आपला एवढा भाव झाला की देवाजवळ आपला भावच जायला गेला. आणि एकदा भाव देवाजवळ गेला की त्याचाच परिणाम पहा महाराज, काय मोठमोठ्यांचे उदाहरण आहेत हो, डोळ्याला पाणी यायसारखे उदाहरण आहेत महाराज. काढा भागवतामध्ये राजा अंबरीशाचं चरित्र पहा, तो काय करत होता महाराज. हम्म वाणी गुणान कथनम श्रवणे कथाया, वाणीनं देवाचं चिंतन करायचं, कानानं भगवंताचे महाराज कथा ऐकायची आणि हातानं महाराज भगवंताची टाळी वाजवून चिंतन करायचं. याच्यासारखं दुसरा दुसरा विषयच त्यांच्या जीवनामध्ये नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, या सगळ्या अवस्थेला प्राप्त झालेले महात्मे असतात.
झाला माता पिता
म्हणून तुकोबाराय आपल्याला सांगतात, कसे घ्या पण भगवंताचं चिंतन करा. कलियुगामध्ये तुमच्या माझ्यासारख्या जीवाचा उद्धार करण्याकरता भगवंताचं नाव आहे आणि त्या नामाच्या अनुषंगानं अट्टहासानं घ्या, आपलं आपलं घ्या, पण कसंही घ्या, पण भगवंताचं.
कीर्तन करा, त्याचा परिणाम तुकोबाराय सांगतात. काय बाबा तुम्ही नाव घेतल्यानंतर तुम्हाला फल काय प्राप्त होईल? जीवनामध्ये कोणी विनाकारण फळाच्या शिवाय फळ असेल तरच मनुष्याची साधनाकडे प्रवृत्ती होत असते. काय मिळाल तर आम्ही काय करताल, तर तुकोबाराय सांगतात सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदी निर्भर डुलत सो जगात. तुमच्यासारखा आनंदी, तुमच्यासारखा भाग्यवान, तुमच्यासारखा सुखी या जगात कोणी होत नाही. मग त्याच्याकरता भगवंताचं स्मरण, त्याच्याकरता भगवंताची साधना, भगवंताचं नामस्मरण करा. कलियुगा माझे करावे कीर्तन, तेने नारायण देन भेटी.
तेने
भगवंताची भेट, भगवंताची कृपा जर आपल्याला प्राप्त करायची असेल, मनुष्य म्हणून जन्माला आलेल्या देहामध्येच मनुष्याला देवाची प्राप्ती घडत असते. बरं, कायाची देही घडे देवाचे भजन.
देवाचे
अन्य जन्मामध्ये मनुष्याला भगवंताची साधना घडत नाही. या देहामध्ये माणूस म्हणून जन्माला आला, भगवंताची साधना करा, परमार्थाची साधना करा. आणि जर समजा माणूस म्हणून जन्माला येऊन सुद्धा आपण जर भजन करत नसना गेला तर तुकोबाराय तेच सांगतात, काही नित्य नेमावेन अन्न खाये तो श्वान, वाया मनुष्यपण भार वाहे तो.
अन्न खायतो श्वान भारवाहे वृषभ.
मग काय होतं बाबा, त्याचा होय भूमी भार. अशा लोकांचा या भूमीवर भार होत असतो. म्हणून जर समजा जे साधना सोडून वागतात ते सगळे पशु आहेत, जे साधनेने वागतात ते मनुष्य आहेत. म्हणून त्या पद्धतीने अशी साधना भगवंताची करा. परमात्म्याची असीम अपूर्व अनंत कृपा तुम्हा सगळ्यावर प्राप्त हो. खूप छान असणारा उत्सव चालू आहे. आमच्या तुकाराम महाराजांनी आनंदानं असणारा महाराज आनंदी निर्भर डुलत असो, सगळीकडे आनंदाचं असंच असणारं वातावरण भगवंताच्या कृपेनं प्राप्त व्हावं अशीच असणारी सेवा त्यांच्याकडून घडावी. झालेली सेवा तुम्हा सर्व सज्जनांच्या चरणाला समर्पण करतो. थांबतो. ज्ञानेश्वर.